नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. आणि बाय the way, आज खूप खूप म्हणजे खूपच दिवसातून अं, मी व्लॉगला स्टार्ट केलेला आहे. बघूया कसा होतोय आजचा व्लॉग. तुम्ही हा व्लॉग लास्टपर्यंत बघत राहा. आता मी आलेलो क्ला कॉलेजला, एक मेजर काम होतं, तर ते मेजर काम करून मी लवकरच घरी आले. म्हणजे कॉलेज नव्हतंच जमा, म्हणजे नव्हत्यामध्येच होतं, पण मी आलो. तर आता चाललो आहे घरच्या दिशेने. तर let's go, बन बनून राहा माझ्या ब्लॉगमध्ये. आज बरेच म्हणजे बरेच दोन तीन महिन्यातून जवळजवळ ब्लॉग टाकले नव्हते मी, तर आता टाकतोय, केल्याने होत आहे. आणि माझं मन सुद्धा करत नव्हतं की ब्लॉग आज करेन, उद्या करेन, आज करेन, उद्या करेन. तर असं करता करता ब्लॉग काय करत नव्हतो, पण आता सुरुवात केलेली आहे ब्लॉगची. तर ती आपण अं, बघूया काय होते काय नाही. तर चला, आता ही हिरवळ बघू शकता तुम्ही, काय खतरनाक आहे. आणि याच्यामध्ये आपण ही गाडी घेऊन चाललेले आहेत. बाय the way, me helmet नाही घातलेला, तर ती आपली चुकी आहे. तर ती आपली चुकी मी मान्य करतो. मला आठवण नव्हती हेल्मेट घ्यायची, पटापट निघलो त्या कारणाने. तर अं, टिकून राहा, काय होते बघूया आजच्या ब्लॉगमध्ये आपण. उडता ही फिरू इन हवाओं में कहीं. काहीच तुम्हाला आता एक रस्ता दाखवतो. या रस्त्यावर जेव्हा पण येतो ना तेव्हा एवढा भारी वाटते ना, कारण की रस्ता पण एकदम भारी आहे बघा, सरळ ते सरळ. इथून गाडी जेव्हा पळवायला मजा येते ना, पण पळवत नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण रस्ता बघा भारी आहे. आता तिथं झेब्रा क्रॉसिंग होते, ते झेब्रा क्रॉसिंग आपण जाऊन देऊया. क्रॉसिंग आपल्या पाठीमागं आहे बघा, तर ते झेब्रा क्रॉसिंगला आपण पास करून दिलेले आहे. इकडे कापणी वगैरे चाललेली आहे माणसांची. रस्ता बघा सुनसान आहे. आता वाजले सव्वा बारा, पंधरा मिनिटात कसं पण मी घरी पोहोचेन. तर let's go, चला जाऊया, घरी गेला भेटतो किंवा मध्येच भेटतो कुठेतरी. चला, न्यू डे न्यू सुरुवात. तेव्हा बोललेलो तुम्हाला मी की भेटतो तुम्हाला नंतर, पण नंतर भेटलो नाही. डायरेक्ट दुसरा दिवस आहे, बघू शकता परत बारा वाजलेले आहेत आणि आता चाललेले मी जरा बाहेर. तर तुम्ही जो हा या ब्लॉगमध्ये, कारण की मी दुसऱ्या दिवशी एंट्री मारलेली डायरेक्ट.